महानगरपालिकेच्या वतीने शहरात राबवण्यात आलेल्या अतिक्रमण मोहिमेमध्ये बेघर असलेल्या नागरिकांचं पुनर्वसन करण्यात यावे यासह इतर मागण्यांसाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने गुरुवारी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक आंदोलनात सहभागी झाले होते.
महानगरपालिका प्रशासनाकडून शहरात रस्ता रुंदीकरण कारवाईसाठी बाधित दुकान, घर, इमारत आदी मालमत्ता पाडण्याची जोरदार मोहीम सुरू आहे. हर्सुल, मुकुंदवाडी, नक्षत्रवाडी, चिकलठाणा, बीड बायपास आदी इतर ठिकाणी अनेक नागरिकांचं हक्काचे निवास तोडण्यात आले आहेत. ते लोक बेघर झाले आहेत. अशा नागरिकांना मनपा प्रशासनाकडून रमाई घरकुल, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं आणि नागरी वसाहतीमध्ये अनधिकृत बांधकामे उभे राहत असताना मनपा अतिक्रमण विभागातील अधिकारी दोषी आहेत, त्यांच्यावर सुद्धा प्रशासनाने कारवाई करावी. यासह इतर मागण्यांसाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने श्रवण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भडकल गेट ते मनपा मुख्यालयावर मशाल मोर्चा आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग होता. आंदोलनकर्त्यांनी मनपा प्रवेशद्वारासमोर तीव्र आंदोलन करत मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळी श्रवण गायकवाड, किशोर गडकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने भडकल ते गट्टे मनपा कार्यालयावर मशाल मार्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अलीकडे गेल्या महिन्यापासून अलीकडे मनपा प्रशासनाने या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली विशेष करून शासन घोषित झोपडपट्ट्यांना टार्गेट करून त्यांचे घरं उद्ध्वस्त केले आणि त्यांना बेघर केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या क्लिअर डायरेक्टर असताना डायरेक्टिव्ह असताना की एक जून ते तीस सप्टेंबरपर्यंत कुठलेही घरं अनाधिकृत असो अधिकृत असो कुठलेही घरं पाडायची नाही, ही कारवाई करत असताना कायदेशीर प्रक्रिया राबवल्या गेली पाहिजे, परंतु असला कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. ज्यावेळेस औरंगाबाद खंडपीठाने ताशेरे ओढले इथल्या मनपा प्रशासनावर की अतिक्रमणाच्या रस्त्याचा रुंदीकरणाच्या कामामध्ये अगोदर कायदेशीर बाबीचा अवलंब करायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये ज्याचे घरं जाणार आहे, ज्या ज्याचे क्षेत्र जाणार आहे त्याला नोटीस देणं, त्याचं म्हणणं ऐकून घेणं ही प्रक्रिया करायला पाहिजे. परंतु बुलडोजरशाहीच्या जोरावर एकीकडे गरा गरिबाला बेघर करणं आणि श्रीमंताच्या जागा वाचवणं. कांचनवाडी येथे अठरा मीटरचा रस्ता होता, परंतु आताच्या नवीन आराखड्याला मंजुरी अजून शासनानं दिलेली नाही, त्याच्यावर हरकती मागितलेल्या आहे, तरी त्या ठिकाणी छत्तीस मीटरचा रस्ता केलेला आहे. आणि जिथं जे काय धनदांडी अपार्टमेंट बांधलेला आहे, ज्यांच्याकडं परवानग्या नाही, ज्यांच्याकडं दोन हजार तेराला आम्ही माहिती मागितली होती, तर मनपा प्रशासनाने किंवा असले या कुठल्याही आमच्याकडून परवानग्या देण्यात आलेल्या नाही. त्या लोकांचे तीन तीन मजली घरं आहे, त्या ठिकाणी मार्किंग करायला गेल्यानंतर तिथल्या लोकांनी विरोध केला. काल पोलीस प्र पोलीस आयुक्ताकडे ते कांचनवाडीचे महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने गेले, तेव्हा काल इथं त्या ठिकाणी कमिश मनपा आयुक्त आणि पोलीस कमिशनर आणि संबंधित अधिकाऱ्याची बैठक घेण्यात आली. त्या ठिकाणीही मनपा आयुक्त तिथं तिथल्या लोकांचं ऐकून घ्यायला काही तयार नव्हते, कारण धनदांडग्याचं समर्थन करून त्या ठिकाणी गोरगरिबाचे घरं उद्ध्वस्त करायचे. आमचा असा आरोप आहे, एवढ्या बका अनाधिकृत वस्त्या तयार होत असताना मनपाचा काय अतिक्रमण विभाग झोपला होता का? त्याच्यामध्ये जवळजवळ तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून जमशेद सारखा एक बिल्डिंग इन्स्पेक्टर प्लॉटवाल्याकडूनही पैसे घेतो, घरं बांधण्यासाठी पैसे घेतो आणि आज घरं पाडायला तोच तोच आहे पुढं सगळ्यात.